ओ काय बाष्कळ गप्पा मारताय मनोरुग्णासारख्या.
इतिहासाचे पुस्तक.
75 वर्ष मुद्दा कुठला आलाय त्याच्यावरती बोला ना. काही उठलं की उचलली जीभ लावली टाळ्याला. अहो मुद्दा काय चाललाय?
हो बालाजी, बालाजी तोंड सांभाळून बोला, गपचूप बसा, तोंड सांभाळून बोला.
75 वर्ष व्यवस्थित तोंड सांभाळून म्हणजे गपचूप बसा म्हणजे काय?
तुम्ही काय शहाणे समजता का स्वतःला?
मुद्द्यावरती बोला ना. अहो तुमची इयत्ता चौथीची बुद्धिमत्ता आहे, इतिहासावरती बोला ना.
मूर्खासारखा बोलताय. मी काय, मला बोलायला दिलं ना, तुम्ही गप्पा बसा.
इतिहासावरती तुमची बुद्धिमत्ता इयत्ता चौथीची आहे.
बालाजी गाडे, शहाणपणा करू नका, गप्पा बसा.
चर्चेला येताना प्रिपेअर्ड होऊन यायचं. भाजपच्या प्रवक्त्यांनी उचलली.
मूर्ख, मूर्ख, तू मूर्ख आहेस, महामूर्ख आहेस, तू महामूर्ख आहेस, तू शांत बस, शांत बस.
तुम्ही मूर्ख, तुम्ही नालायक संगोट्यांनो. अरे तुम्ही ज्या मुद्द्यावरती बोलताय ते तोंड सांभाळून बोला शिरसाट. अरे शिरसाट, तू नीट बोल, नीट बोल, नीट बोल.
सोनवणे, या महामूर्खाला सांगा, मला बोलायला दिलं तुम्ही, माझं नाव घेतलं, याला अक्कल नाही, तुला अक्कल नाही ती शिकवली एवढी, एवढा मोठा झाला थोडी तरी अक्कल आहे का?
हे संस्कार आहेत का तुझे? अरे तुझे संस्कार संघाने हे केलेले आहेत का? तुला चाललंय अक्कल तुम्हाला शिकवली पाहिजे.
मी 75 वर्षाचा बोलायला का मी ठरवेन ना, तू कोण मूर्ख सांगणार मला?
अक्कल, अक्कल. मग एवढं मुद्दा काय चाललाय इथं? चर्चेला कुठले आलेला आहात? इयत्ता चौथीची बुद्धिमत्ता आहे तुमची.
मग
मुद्द्यावरती बोला ना, विषय भरकटायचा.
अरे मी जे बोलायचं त्याच्यावरती तुम्ही प्रतिवाद करा.
तयारी नसेल तर यायचं कशाला?
तू शहाणपणा करू नकोस, शहाणपणा करू नकोस, गप्पा बस, गप्पा बस.
पाठवलं कोणी तुम्हाला? तुमची तयारी नसेल तर पाठवलं कोणाला? शहाणपणा म्हणजे बापाचा हा देश तुमच्या बापाच्या घरचा नाहीये. शिरसाट, तोंड सांभाळून बोला, तोंड सांभाळून बोला.
मग तुमच्या पण बापाच्या नाहीये, तुमच्या बापाच्या नाहीये,
हा जनतेचा देश आहे, मग जनतेचा देश आहे, समजलं का?
तुमच्या बापाचा नाही.
हा जनतेचा देश आहे.
काँग्रेसनं सत्यानाश केला.
व्यवस्थित मुद्द्यावरती बोला.
75 वर्ष काँग्रेसने केलेल्या सत्यानाशाचं कारण आता देशाची स्थिती आहे.
इथं चाललंय काय आणि तुम्ही करताय काय?
जो सत्यानाश तुम्ही केला आणि म्हणून काँग्रेस मुक्त भारत होत चाललेला आहे.
भाजपच्या प्रवक्त्यांनी किमान तुम्हाला काही अक्कल दिली जाते का नाही? संघ शाखेमध्ये, संघाच्या शाखेत काही तुम्हाला अक्कल दिली जाते का नाही?
काँग्रेस मुक्त भारत का झालाय? सगळीकडे काँग्रेसची काय वाताहत झाली, तुमची ती होईल, तुम्हाला ते फळेल.
काँग्रेस मुक्त भारत काय केलं का? काँग्रेस मुक्त भारत तुमच्या बापजात्याला करता झालं नाही, तुम्हाला काय जमणार आहे काँग्रेस मुक्त भारत?
पण आता मला बोलू द्या, मला बोलू द्या, गप्पा बसा.
तुम्ही मुद्द्यावरती बोला, मुद्दा सोडून बोलायचं नाही अजिबात, समजलं का? मुद्द्यावरती बोलायचं.
हे तू कोण सांगणार मला? किरण सोनवणे सांगतील.
तू कोण सांगणार म्हणजे?
तू अँकर नाहीयेस,
तू कोण? या देशाचा नागरिक
अरे तुम्ही
तू काय
आहे मी.
बोलू द्या त्यांना.
अँकर नाहीयेस,
तू कोण सांगणार म्हणजे?
गाडे sir, Gade sir,
शहाणपणा करू नका, शांत बस.
अवसर तो कसा बोलतोय बघा.
Gade sir, Gade सरांचं,
अरे तुझं वय वाढलंय, बुद्धी वाढली नाही का तुझी? शिरसाट, वय वाढलंय
भालचंद्र शिरसाट
हे तू कोण
तुझं, बुद्धी वाढली नाही का?
गाडे सर, गाडे सर,
सांगणार मला?
हा
सोनावणे साहेब
गाडे सर बोलताना
कोण सांगणार म्हणजे?
अँकर आहेत, ते सांगतील. तू
आपण
मुद्द्यावरती बोल.
शांत बस, शांत बस.
एकमेकांचा सन्मान ठेवूया.
अरे तुरे बोलू नकोस तू,
गाडे सर,
तुला डोकं नाही एवढं,
समजलं का?
गाडे सर, गाडे सर, जरा तुमचा
अरे तुरे बोलू नकोस तू.
तुझी भूमिका तुला माहित नाही.
माईक मला ऑफ करायला लागेल, तुमचा माईक ऑफ करायला लागेल.
कधी काढणार?
ऑफिस.
सर, शिरसाटनं एक जरी चुकीचा मुद्दा मांडला तर मी सोडणार नाही त्यांना.
भालचंद्र कधी काढणार?